हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला आज मस्तपैकी काय करायचं आहे, थालीपीठ. थालीपीठ म्हणतो आणि गावाकडे काय म्हणतात, धपाटे. <laughs> धपाटे आज मला धपाटे करायचे आहेत आणि त्यासाठी मी काय काय घेणार आहे माहिती आहे का? बेसन पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि हे आपले तांदळाचं पीठ आहे. असे चार पिठाचे मिळून मी करणार आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आलं, कोथिंबीर, जिरं ते आपलं वाटलेलं आहे. इथं बघू शकता, इथं चार पिठे आहेत. बेसन, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ असे चार पीठं घेतलेली आहेत मस्तपैकी. आणि आता ते घेणार आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची मी अशी ठेवते कॅरियरमध्ये, चांगली राहते, जीभ चावली <laughs> चांगली राहते म्हणा. मिरची, हिरवी मिरची, आलं आहे त्याच्यात, आलं आलं हिरवी मिरची आणि जिरं असं बारीक करायचं मिक्सरला आणि ते टाकायचं. ओबडधोबड करायचं, जास्त पण बारीक करायचं नाही, चव येते मस्त. आलं म्हणजे तयारी करते, अशी रेसिपी नाही दाखवू शकत. चला म्हटलं एक ब्लॉग तर करा. आणि काय घेणार आहे माहिती आहे का, कोथिंबीर मी कितीची आणली माहिती आहे का, ऐंशी रुपयाची पेंडी. कोथिंबीर शिवाय मी नाही स्वयंपाक करू शकत, मला कोथिंबीर पाहिजेच. महाग झाली तरी आणणारच. कुठे गेली? हां, थोडी वापरते पण आणली. खूप खूप आहे फ्रीजमध्ये. आणि हे आपलं दही, दही पण मी आपलं घरीच लावते. हे बघा किती मस्त लागले, छान. सगळं आता काढून ठेवायचं, जास्त पण थंड खायचं नाही. आता किती वाजले, पाच वाजलेत. मग सगळी तयारी करेपर्यंत सगळं थंड होते. आणि कोथिंबीर सकाळीच का म्हणजे वाटण केलं ना त्याचं, कशाचं बरं, ओलं वाटण केलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर हे आणि पुदिना थोडा होता, पुदिना असं वाटण केलं. म्हणजे दाखवते पण तेव्हा विचार करून करून सांगायला लागले. हे बघा, हे असं मी करून ठेवते चार दिवसाचं वाटण एकदमच. म्हणजे काही होत नाही स्वयंपाकाची. ती लसूण स्वयंपाक करायच्या पुढे लसूण सोला आणि करा, ते नाही मी करू शकत. असं चार पाच दिवसाचं एकदमच ओलं वाटण करून ठेवते. आता ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे बघा काढून. आता करत बसते आपली मस्तपैकी थालीपीठं. या तुम्ही खायला, कारण का तयारी करायला खूप वेळ लागणार.
सगळं ते करायचं, मिक्सर लावायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे आणि कांदा पण टाकायचा मस्तपैकी. कांदा टाकायचा. ए आज सकाळपासून म्हणजे नव्हता काही पाऊस, छान ऊन पडलं आणि आता पाऊस बाहेर सुरू झालेला आहे. मस्त पडतोय पाऊस. त्यात हां, आणि ते पण करणार आहे. कोबी का काल भाजी केली, थोडासा ठेवला, ह्याची भजी करणार आहे. कोबीचे भज्जे, पराठ, दही पराठे आणि कशाची तर थोडीशी आमटी करायची. झाला संध्याकाळचा मेनू. हम्म, खायचं प्यायचं, आरामशीर राहायचं. टेन्शन लेने का नहीं देने का. <laughs> असं फक्त म्हणतो आपण, पण घेतो, देत नाही कोणाला. ते आपला स्वभाव नाही. आपण चांगल्या स्वभावाचे, लोकांना देत नाही टेन्शन, घेतो है ना. असू द्या, काय करायचं. यही तो जिंदगी है. जिधर चलती है चलेंगे, जब रुकेंगे हम भी रुकेंगे, क्या करेंगे. चला थालीपीठे करेंगे. <laughs> सगळं काढून ठेवलं, एवढं तयारी करायला नको. मस्तपैकी मिक्सर लावून घेते. नाही नाही, पहिला चहा पिते. कसं वाटतंय माझा मेरा संसार. मला अशीच भांडी ठेवायला आवडतं, मस्तपैकी घर भरून दिसतं छान. दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे, घर दोघांचे असेल जेथे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. थालीपीठ करू. चला बघा किती सामान काढून ठेवले बघू शकता. एवढ्याचं करायचं आहे मला सगळी तयारी. मस्तपैकी तयारी करून घेते आणि खाते. <laughs> चला इसी बात पे धन्यवाद. खाओ पियो, भगवान का गुणगान गाओ. चला बाय.